नॉस्ट्राडॅमसची भविष्यवाणी. डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण 9. राणीला मृत्युदंड, क्रूर नेपोलियनचा उदयास्त. पॅरिस कम्युनने राजा 16वा लुई याला देहांताची शिक्षा फर्मावली. ह्यात पाठीमागे हात बांधून राजाला गिलोटीनवर चढविले. हात पाठीमागे बांधून राजाला गिलोटीनवर चढविले. शिंग तुताऱ्यांच्या निनादात गिलोटीनचे अवजड पाते खाली आले आणि राजाचे मस्तक धडावेगळे होऊन लडबडत टोपलीत जाऊन पडले. अघोरी वृत्तीच्या पिसाट पॅरिसवासी नागरिकांनी आरडाओरडा करीत ते भीषण कृत्य पाहिले आणि आसुरी समाधान मिळविले. डोके मारणाऱ्याने टोपलीत पडलेले धडावेगळे मस्तक केसांना धरून हवेत उंचावले. विकृत वृत्तीच्या बघ्या मंडळींनी ते पाहिले अन एकच गिल्ला करून आपल्या पसंतीचे शिक्कामोर्तब केले. डोके मारणाऱ्याने एखाद्या विजयी वीराच्या दिमाखात राजाचे मस्तक तुच्छतेने जमिनीवर जुगारून दिले. आता कुणीही यावे आणि ते लाथाडण्याचे सुख अनुभवावे. मानवतेवर मनापासून प्रेम करणाऱ्या नॉस्ट्रादेमसने ते दृश्य 234 वर्षे अगोदरच पाहिले होते. बुरबान राजघराण्याबद्दल प्रेम बाळगणाऱ्या पापभीरू नॉस्ट्रादेमसच्या मनाची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाही करवत नाही. पहिल्या शतकातील 57वी चतुष्पदी सांगते, त्या कोलाहलात शिंग तुताऱ्या निनादतील एक करार मोडला जाईल. मुंडके उचलून स्वर्गाच्या दिशेने उंचावले जाईल. त्याच्या नाकातोंडातून रक्त गळत असेल. दूध आणि मध सिंचन करून पवित्र झालेले ते मस्तक आता जमिनीवर झुगारून दिले जाईल. राज्याभिषेकाच्या वेळी राजाच्या मस्तकावर दूध आणि मधाचे सिंचन केले जाते ते आठवून नॉस्ट्रादेमसला खूपच वाईट वाटले असणार. जवळजवळ 8 महिन्यांनी 14 ऑक्टोबर 1792 राणीचा खटला उभा राहिला. नेहमी अत्यंत सुरेख शुभ्र पांढरा पोशाख परिधान करणाऱ्या मारी आंतुइनेतला अत्यंत गबाळा असा काळा विधवेचा पोशाख देण्यात आला होता. फिर्यादी पक्षाचा वकील फुकिएर टिनव्हिल याने राणीला अत्यंत असभ्य आणि अपमानास्पद प्रश्न विचारले. तिने मात्र शांतपणे एकच एक गोष्ट सांगितली, मी माझ्या पतीच्या आज्ञेप्रमाणे वागले. इतर काहीही मला ठाऊक नाही. मी राजकारणात कधी दखल दिलेली नाही. राणीचे वकील तान्सा द क्रुंदे आणि शेवो लागार्द यांनी प्रयत्नांची शर्थ केली, परंतु राणीला शिक्षा ठोठावण्याचे आधीच निश्चित करण्यात आले होते. राणीला मृत्युदंड ठोठावण्यात आला. दिलेली शिक्षा शांतपणे ऐकून राणी परत फिरली. नंतर आपल्या दिराला लिहिलेल्या पत्रात तिने म्हटले आहे, एखाद्या सामान्य गुन्हेगाराला शिक्षा ठोठावली गेलीय असं मी मुळीच मानत नाहीये. उलट तुमच्या निर्दोष भावाला भेटण्यासाठीच माझी रवानगी करण्यात येतेय अशी माझी धारणा आहे. त्यांनी ज्या धैर्यानं आपल्याला नाहक फर्मावल्या गेलेल्या शिक्षेला तोंड दिलं, तसंच धैर्यानं मला वागता यावं एवढीच इच्छा आता उरलीय. पांढरा शुभ्र पोशाख परिधान केलेली राणी मारी अंतुइनेत घोडागाडीत ताठ बसली होती. हात पाठीमागे बांधलेले होते. डोळे अर्धवट मिटलेलेच होते. आता बाहेर काही पाहण्याची इच्छा राहिलीच नव्हती. ज्या रस्त्याने जाताना नेहमी जयजयकार ऐकत असे, त्याच रस्त्याने आज पॅरिसच्या नागरिकांचे शिव्याशाप ऐकू येत होते. ताठ मानेने गिलोटीनच्या पायऱ्या चढून जाणाऱ्या राणीने एकाच स्वतःच्या गिलोटीनच्या खोड्यात मान अडकवली. गिलोटीन चालवणाराही क्षणमात्र स्तंभित होऊन पाहतच राहिला. पण तितकेच ज्यांनी तिला मरणाला सामोरे जाताना पाहिले त्यांना राणी निष्पाप असावी असे निश्चित वाटले असेल. नॉस्ट्रादेमसने 55 क्रमांकाच्या षटपदीत हा सारा प्रकार नोंदविला आहे. त्याचे मस्तक उडविल्यानंतर राणीचेही मस्तक उडविले जाईल. तिचा आत्मा स्वर्गात जाईल. तिच्यासाठी अनेक जण शोक व्यक्त करतील. नातेवाईकांना अपार दुःख होईल. तिची कन्या अश्रू ढाळील, उसासे सोडील. ती आपल्या पश्चात दोघांना दुःखात लोटून जाईल.
राजाराणीच्या वधानंतर हे नरसंहाराचे सत्र तसेच सतत चालत राहिले. अभय, अमीर उमराव, दरबारी प्रतिष्ठित वगैरे सर्वांना ठार मारल्यानंतर क्रांतिकारक मंडळी आपसातील हेवेदावे काढून एकमेकांवर दोषारोप करून एकेकाला गिलोटीनवर चढवीत राहिले. क्रांतीनंतर बरे दिवस येतील अशी अपेक्षा करणाऱ्या गरीब जनतेचा भ्रमनिरास झाला. कारण राज्य कसे चालवावे याचे क्रांतिकारकांना मुळीच ज्ञान नव्हते. दारिद्र्य आणि उपासमार यांनी हैराण झालेल्या जनतेने आता क्रांतिकारकांविरुद्धच लढा सुरू केला. अराजक अधिकच वाढत गेले. इटली आणि कॉर्सिका येथे बऱ्यापैकी कामगिरी केलेल्या सैन्यातील एका युवक अधिकाऱ्याला पॅरिसमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पाचारण करण्यात आले. या अधिकाऱ्याचे नाव होते नेपोलियन बोनापार्ट. नेपोलियनने चालून आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा उठविला आणि थोड्याच अवधीत तो फ्रान्सचा सर्वेसर्वा बनला. इतिहासात नेपोलियनच्या कर्तबगारीचे नको इतके कौतुक करण्यात आले आहे. नको इतके गोडवे गायले गेले आहेत. नास्त्रादेमसच्या मते सर्वाधिक जुलमी असणाऱ्या नेपोलियनच्या कारकिर्दीत सर्वाधिक फ्रेंच रक्त सांडले जाईल. तसेच लक्षावधी फ्रेंच सैनिकांचा बळी गेला आणि शेवटी जेव्हा नेपोलियनचा पाडाव झाला तेव्हा फ्रान्सच्या सरहद्दी सुरुवातीला होत्या त्यापेक्षाही कितीतरी आक्रसून गेल्या आणि फ्रान्सच्या साम्राज्याचे शेवटी एक लहानसे राज्य उरले. नेपोलियनमुळे फ्रान्सचे नुकसानच अधिक झाले असे स्पष्ट मत नास्त्रादेमसने नोंदविले आहे. पहिल्या शतकातील 60वी चतुष्पदी कोणालाही कळावी इतकी स्पष्ट आहे. इटलीजवळच्या परिसरात एका सम्राटाचा जन्म होईल. त्याच्यामुळे साम्राज्याला फार मोठी किंमत मोजावी लागेल. जेव्हा त्याचे सारे <coughs> सोबती आणि त्याचे सारे उद्योग दिसून येतील तेव्हा सर्वांच्याच ध्यानात येईल की तो राजपुत्रापेक्षा खाटीकच अधिक आहे. अनेक फ्रेंच लोक विसेन्झा येथे जमा होतील. काहीही जाळपोळ वगैरे न करता तिथली सत्ता नष्ट करतील. थोर व्हॅलन्सपैकी एकाचा लुनेज परिसरात पराभव होईल. आपसांतील भांडणापायी व्हेनिसचा पाडाव होईल. या चतुष्पदीत सर्व नावे आणि घटनांचा उल्लेख स्पष्टच असल्यामुळे इतिहासाच्या कुणाही जाणकाराला नेपोलियनचा संदर्भ सहज लावता येईल. कोणतेही गूढ सांकेतिक शब्द उलगडणे अथवा ग्रहगणित पडताळून पाहणे याची येथे आवश्यकताच नाही. उत्तर इटली आणि ऑस्ट्रियाच्या सरहद्दीलगतच्या डोंगराळ भागात व्हेरोना शहर वसले आहे. त्या डोंगराळ भागातील रहिवासी अत्यंत स्वतंत्र वृत्तीचे आणि पठाण, अफगाण जमातीप्रमाणे कुणालाच न जुमानणारे. तेथील ऑस्ट्रियन फौजांचा पराभव करून नेपोलियनने तेथे फ्रेंच सेनेचे ठाणे वसविले. परंतु काही दिवसांतच स्थानिक टोळ्यांनी उठाव करून फ्रेंच सेनेला ठाण्यात कोंडले. अर्थात लवकरच त्यांना मदत मिळाली आणि त्यांची मुक्तता झाली. त्याचप्रमाणे व्हेनिसमध्ये फ्रेंचांनी छोटेखानी तोफखाना ठेवला होता. तेथे जवळच एक फ्रेंच लढाऊ जहाज नांगरून पडले होते. स्लाव्हियन सैन्याने हल्ला करून तोफखाना ताब्यात घेतला आणि जहाजावरील सर्व सैनिकांना ठार मारले. काही दिवसांतच दूतांकरवी या दोन्ही घटनांचे अहवाल नेपोलियनकडे पाठविण्यात आले. नेपोलियन भलताच संतापला. त्याचा राग इतका अनावर झाला की पुरता अहवाल ऐकण्यापूर्वीच त्याने व्हेरोनियाची सत्ता उलथून टाकण्याचा हुकूम दिला. त्याचप्रमाणे व्हेनिसवर हल्ला करून तेथील राज्य खालसा केले. परंतु एवढ्याने त्याचा राग शांत झाला नव्हता. दोन्ही ठिकाणी त्याने इतकी भयंकर कत्तल केली की केवळ नादिरशाह अथवा मंगोल चंगीझखानासमवेतच त्याची तुलना व्हावी. नेपोलियनला कारकिर्दीच्या प्रारंभी उत्तम विजय मिळत गेले आणि त्याच्या यशाची सतत चढती कमान होती. फ्रेंच जनतेलाही अनेक वर्षांच्या राज्यक्रांतीच्या भयानक अराजकानंतर बरा काळ लाभला होता. साहजिकच फ्रेंच जनता त्याचा उदो उदो करू लागली. पण त्यामुळेच कदाचित त्याची एककल्ली आणि हट्टी प्रवृत्ती वाढत गेली. त्याच्या म्हणण्यावर अथवा कृतीवर कोणी वेगळे मत प्रदर्शित केलेले त्याला आवडत नसे. पुढे पुढे तर त्याच्या आत्मकेंद्रित स्वभावाने इतकी मजल गाठली की लोकतांत्रिक प्रजासत्ताक राज्यपद्धती पूर्णपणे गुंडाळून ठेवून त्याने स्वतःला राज्याभिषेक करवून घेतला. त्याच्या राक्षसी महत्त्वाकांक्षेनेच त्याचा बळी घेतला असे अनेक जाणकारांचे मत आहे. फ्रेंच सैन्याने अतिवेगवान हालचाली करीत 10 मार्च 1797 रोजी ऑस्ट्रियातील दऱ्याखोऱ्या ओलांडल्या आणि ऑस्ट्रियन सेनापती लुसिनॉन याचा पाडाव केला. व्हॅलन्स या ऑस्ट्रियातील इतिहासप्रसिद्ध घराण्यात अनेक थोर सरदार सेनापती होऊन गेले. सेनापती लुसिनॉन हा देखील याच घराण्यातील असल्यामुळे नास्तादेमसने त्याचा उल्लेख थोर व्हॅलन्स अशा पद्धतीने केला आहे. ऑस्ट्रियातील ल्युनेजियानो, फ्रेंच रूप ल्युनेज परिसरात ही घटना घडली. व्हिसेन्स हे उत्तर इटली ऑस्ट्रिया सीमेवरील व्हेनिशियातील शहर. फ्रेंचांचे आक्रमण होत आहे म्हटल्यावर अनेक सरदारांची धाबी दणाणली. त्यांनी तहाचा प्रस्ताव मांडला. नेपोलियनने विनासायास तो भाग ताब्यात घेऊन मिलनकडे मोर्चा वळविला. तेथील दुफळी आणि अव्यवस्थेचा फायदा उठवीत तोही भाग सहजगत्या काबीज केला. 8व्या शतकातील 11व्या चतुष्पदीत नास्तादेमसने हे नमूद केले आहे. नास्तादेमस मात्र 8व्या शतकाच्या 33व्या चतुष्पदीत त्याचा तिरस्कारानेच उल्लेख करतो. ही चतुष्पदी पहा. व्हेरोना आणि व्हिसेन्झा येथील मोहिमांमुळे त्याची कीर्ती होईल, परंतु तेथेच जन्मलेल्या त्याचे नावदेखील तिरस्कार करण्याजोगेच असेल. व्हेनिसवर तो भयानक सूड घेईल आणि शेवटी एका लाल क्रॉस असलेल्या ध्वजाच्या जहाजावर तो कैद होईल. इंग्लंडच्या बेलेरफॉन नावाच्या जहाजावर नेपोलियनला कैद करून ठेवण्यात आले होते. हा इतिहास आहे. इंग्लंडच्या जहाजांवर त्या काळी पांढऱ्या ध्वजावर लाल क्रॉस लावला जात असे. आता हा क्रॉस युनायटेड किंगडम, ग्रेट ब्रिटनच्या युनियन जॅक या ध्वजामध्ये समाविष्ट केला गेला आहे. प्रकरण 9 येथे समाप्त. नास्ट्रादॅमसची भविष्यवाणी, डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी.